एकाच रनवेवर दिवसभरात कितीतरी विमानं लँड होतात आणि टेक ऑफ करतात. टेक ऑफ करण्याआधी आणि लँड झाल्यानंतरही विमान धावपट्टीवर धावतं. अशावेळी जर एकाच वेळी दोन विमानं एकत्र धावपट्टीवर आली तर काय होईल? हे प्रत्यक्षात घडलं ते मुंबईत. एक विमान लँड होत असताना दुसरं विमान टेक ऑफ होत होतं. एकाच रनवेवर दोन विमानं एकत्र आली आणि जे घडलं ते धडकी भरवणारं आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूया. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मुंबई विमानतळावरील विमानांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. आधीपासून एक विमान विमानतळावर टेक ऑफ करण्याच्या तयारीत होतं. त्यात विमानानं उड्डाण केलं नव्हतं, ते धावपट्टीवर होतं. तोच दुसऱ्या विमानाचं लँडिंग झालं. हे दृश्य कॅमेऱ्यात कैद झालंय, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. शनिवारी संध्याकाळी ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीवरून एअर इंडियाचं विमान टेक ऑफ करत असताना इंडिगोचं विमान लँड झालं. दोन्हीही विमानं एकमेकांच्या खूप जवळ होती. व्हिडिओत पाहू शकता, दोन्हीही विमानांमध्ये खूप कमी अंतर आहे. लँड करणारं विमान टेक ऑफ करणाऱ्या विमानाला धडकू शकतं. ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला आहे. एक विमान लँड होताच ते रनवेवर पुढे येईपर्यंत दुसऱ्या विमानानं टेक ऑफ केलं. त्यामुळे सुदैवानं मोठी दुर्घटना घडली नाही. पण मागून दुसरं विमान त्याच्या दिशेनं येत आहे हे कदाचित त्या पायलटच्या लक्षात आलं नव्हतं, असं सिंपल फ्लाइंगच्या वृत्तानं म्हटलेलं आहे.